shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 5 ऑगस्टपासून श्रावण हा महिना सुरू होणार आहे. हा महिना भगवान शंकराला अतिशय प्रिय आहे. हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकरांच्या पूजेसाठी समर्पित केला जातो. या महिन्यामध्ये करता येणाऱ्या व्रतांमुळे वातावरणामध्ये एक पवित्रता येते, वातावरण हे पवित्र होते आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्ती मिळते असंही म्हटलं जातं. आणि यामुळे या काळात कुलदेवीची पूजासुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. कुलदेवीची पूजा केल्याने आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये फळ जे आहे तर ते मिळत असतं. महादेवाची इत्यभूत पूजा अर्चा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात असं देखील म्हटलं जातं. तसेच श्रावणातील या सणांमुळे आपापसातील संबंध दृढ होतात असं सुद्धा म्हणतात. सर्वत्र आनंद, उत्साह आणि जल्लोष हा साजरा केला जातो. हा श्रावण महिना आहे म्हणूनच यालाच अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. याशिवाय पुराणामध्ये सांगितलं आहे की देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजेच पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्येच कठोर व्रतवैकल्य केली आणि उपवास साधनेने शंकराला प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या कडक व्रतामुळेच भगवान शिवशंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला होता. त्यामुळे धार्मिक दृष्टीनेही श्रावण महिना जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर हे आपल्या सासरी जात असत, त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची ही संधी जी आहे तर ती मिळते आणि त्यामुळेच याच काळात शिवशंकर पृथ्वीवरती येतात असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणून शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना नेहमी साजरा करण्यात येतो. हा सर्वाधिक पवित्र महिना समजण्यामध्ये येतो आणि म्हणूनच या महिन्यामध्ये करण्यात येणाऱ्या तपस्येचे चांगले फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. आणि हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा महिना म्हणजे श्रावण महिना हा सुरू होण्यापूर्वीच आपल्याला घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने घरातला वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी, इडापिडा आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि साक्षात भगवान शिवशंकर हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला घरातून बाहेर फेकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तर पहा, श्रावण महिना हा सांगितल्याप्रमाणे अतिशय शुभ मानला जातो. या महिन्यामध्ये आपण अनेक व्रतसुद्धा करत असतो आणि आपल्या घरामध्ये काही पूजा अर्चा सेवासुद्धा करत असतो. आणि या पूजा अर्चा सेवा करत असताना जर आपल्या घरामध्ये काही अशा वस्तू जर राहिल्या तर आपण कितीही सेवा केली आणि कितीही पूजा केली तरीही त्या सेवेचं आणि पूजेचं व्रताचं आपल्याला कुठलंच फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. तसेच या वस्तू आपल्या घरात राहिल्याने आपल्या घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती वाढत जाते आणि यामुळे आपल्या कुटुंबामध्ये अडचणी यायला सुरुवात होतात. जसे की कुटुंबाची प्रगती होत नाही, आपल्या मुलांची प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, सतत पैशांसंबंधित अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये येत असतात. आपल्या घरावर सतत संकट येत असतात, आजारपण येत असतं. कुठलंही शुभ कार्य जे आहे तर ते देखील आपल्या घरामध्ये घडत नाही. सतत आपण एखादं काम करायला गेलो की त्या कामामध्ये काहीतरी अडचणी येतात आणि ते काम जे आहे तर ते अपूर्ण राहतं. जर घरामध्ये ह्या वस्तू असेल आणि ह्या वस्तूंपासून आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती तयार व्हायला सुरुवात होते आणि यामुळे ह्या अडचणी आपल्या घरामध्ये येतात आणि म्हणूनच आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या बाहेर काढायच्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार ह्या वस्तू आपल्या घरात असणं अतिशय घातक मानलं जातं. या वस्तू आपल्या घरात असल्याने आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होतो आणि यानंतर हा वास्तुदोष कालांतराने आपल्या घरच्या सदस्यांवरती परिणाम करायला सुरुवात करतो. आणि म्हणूनच श्रावण महिना हा सुरू होण्या अगोदरच तुम्हाला घरातून ह्या ज्या काही वस्तू मी सांगणार आहे तर त्या तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत. यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे बंद पडलेलं घड्याळ. बऱ्याच घरांमध्ये तुम्ही बघितलं असेल की बंद पडलेलं घड्याळ हे आपल्याला बघायला मिळतं, परंतु वास्तुशास्त्रानुसार घरात बंद घड्याळ ठेवणे अतिशय अशुभ मानलं जातं. त्यामुळे घरात कधीही बंद घड्याळ ठेवू नये. भिंतीवर बंद घड्याळ ठेवल्याने घरातील सदस्य जे असतात तर त्यांच्यावरती वाईट काळ हा सुरू होतो. अशा वेळी तुम्ही घड्याळ जे आहे तर ते नीट करून आणा किंवा ते तुम्ही घड्याळ जे आहे तर ते काढून टाकून द्या. जेव्हा आपण बंद पडलेलं घड्याळ हे आपल्या घरामध्ये ठेवतो तेव्हा आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती उलट्या दिशेने चालू होते. म्हणजे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दरिद्री जी आहे तर ती यायला सुरुवात होते. म्हणून बंद पडलेल्या घड्याळ हे कधीही घरात ठेवू नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे घरात गंजलेल्या गोष्टी. जसे की आपल्या घरामध्ये एखादी लोखंडाची वस्तू असेल त्यावरती गंज आलेला असतो. त्याचबरोबर अशा काही वस्तू असतात की त्या बंद पडलेल्या असतात आणि त्यावरती गंज हा चढलेला असतो. तर अशा वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला घरातून बाहेर काढायच्या आहेत, कारण ज्या वस्तू किंवा जी साधने काम करत नाही त्यांना गंज चढतो, मग हळूहळू वास्तुदोष हा निर्माण होतो आणि अशा वेळी त्यांना घरात ठेवल्याने त्रास जे आहे तर ते वाढायला सुरुवात होते, समस्या आपल्या घरामध्ये वाढतात. आणि वास्तूनुसार असं म्हणतात की ही उपकरणे जी आहे तर ती गंजल्यावर जास्त धोकादायक जे आहे तर ती बनतात. आणि म्हणून जर तुमच्याही घरामध्ये अशा गंजलेल्या वस्तू असेल, बंद पडलेल्या वस्तू असेल ज्या तुम्ही वापरत नाही तर त्या तुरंत तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे बघा, आपल्या घरामध्ये पितळेचे बरेच भांडे असतात जे आपण वापरत नाही आणि ते पितळेचे भांडे जर आपण स्वच्छ केले नाही तर त्यावरती गंज जो आहे तर तो चढायला सुरुवात होतो. आणि यामुळे जर आपण पितळेचे भांडं स्वच्छ करत नसेल आणि ते भांडे जर आपण वापरत नसेल तर अशी भांडीसुद्धा तुम्हाला घरात ठेवायची नाही, ती तुमच्या स्टोअर रूममधून किंवा किचनमधून तुम्हाला बाहेर काढायची आहेत. कारण पहा, पितळेची जी भांडे असतात तर त्या भांड्यांचा जो अंधार असतो तर त्या अंधारामध्ये साक्षात शनिदेव जे आहेत तर ते वास करतात आणि यामुळे शनीच्या दुष्परिणामामुळे माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या ज्या आहेत तर त्या येऊ लागतात. आणि यामुळेच जुनी पितळेची भांडी असेल, घरात पडून असेल तर ती तुम्हाला घरातून बाहेर काढायची आहेत. यानंतर पुढची वस्तू म्हणजे जर आपल्या घरामध्ये चप्पल जे असतात त्या जास्त प्रमाणामध्ये असेल, ज्या चप्पलचे जोड तुम्ही वापरत नाही तर त्या चप्पलसुद्धा तुम्हाला काढून टाकायचे आहेत. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला चुकूनही जी चामड्याची चप्पल असते तर ती तुम्हाला घालायची नाही. तसेच तुमच्या घरीही जर चामड्याची चप्पल असेल आणि तुम्ही वापरत नसेल तर ती सुद्धा तुम्हाला काढून टाकायची आहेत. घरामध्ये असे चप्पलचे जोड ठेवल्याने आपल्या घरामध्ये वास्तुदोष जो आहे तर तो जास्त प्रमाणामध्ये निर्माण होतो आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याऐवजी दरिद्री आणि गरिबीही येत असते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये जुने कपडे असेल जे तुम्ही वापरत नसेल, फक्त त्याचे गाठोडे बांधून तुम्ही ठेवलेले असेल तर असे कपडेसुद्धा घरामध्ये ठेवणे अतिशय अशुभ मानलं जातं. हे कपडे घरात ठेवल्याने घरामध्ये गरिबी येते, दरिद्री येते, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, आपल्या पतीची सुद्धा प्रगती होत नाही. यामुळे जर तुम्ही वापरत नसलेले कपडे तुमच्या घरामध्ये असेल तर ते तुम्ही दान करा. चांगले असेल तर दान करा, खराब असेल तर ते तुम्ही टाकून देऊ शकता. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही जाळे जळमाटे असेल तर ते सुद्धा आपल्याला स्वच्छ जे आहे तर ते करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या घरातून आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.